नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोला लागला प्रियकराचा लळा, तिनेच दाबला आपल्या नवऱ्याचा गळा. ही घटना उस्मानाबाद जिल्ह्यातील वडगाववाडी, तालुका लोहारा या गावामध्ये राहणारा सिद्धेश्वर बंडू भिसे, वय वर्ष चाळीस, हा राहत होता व त्याची बायको योगिता सिद्धेश्वर भिसे, वय वर्ष तीस, हे दोघेजण राहत होते. त्यांना एक मुलगा व एक मुलगी असा त्यांचा परिवार होता. त्यांचे सारे काही सुरळीत चालले होते. योगिता ही दोन मुलांची आई होती, तर सिद्धेश्वर भिसे हा काम करण्यासाठी घराबाहेर गेल्यानंतर त्याची बायको योगिता ही मोबाईलवर अश्लील अश्लील व्हिडिओ पाहत असे आणि त्यामधूनच तिच्यामध्ये कामवासना वाढू लागल्या. तिलाही वाटू लागले की आपण अनैतिक संबंध करावे आणि त्याच दरम्यान तिच्या शाळेत सोबत शिकणारा शाळेतला मित्र शिवाजी बसवंत सुतार, वय वर्ष बत्तीस, हा तिच्या संपर्कात आला. योगिता आणि शिवाजी हे एकाच शाळेमध्ये शिकत होते आणि ते दोघेही एकमेकाला लहानपणापासून ओळखत होते. शाळेमध्ये शिवाजी हा योगिताच्या मागे लागला होता, तिलाही हे माहीत होते. पण आता लग्न होऊनही दोन मुले झाल्यानंतरही तिला आपल्या शाळेतील ते दिवस आठवू लागले. आपल्या शाळेतील आपला मित्र आपल्यावर मरत होता हे लक्षात आल्यावर ती हरखून गेली व त्याच्याशी हसून लाजून बोलू लागली. त्याच्याही आयुष्यात अजून कोणतीच बाई आली नव्हती आणि शाळेपासून आवडणारी योगिता आणि शाळेत आवडणारी योगिता आता पुन्हा संपर्कात आल्याने शिवाजी हा भलताच खुश होता. त्यामुळे तोही तिच्याशी गोड गोड बोलू लागला. मोबाईलमुळे त्या दोघांनाही मनात येईल तेव्हा ते एकमेकांशी संपर्क करत होते. त्यालाही तिच्या शरीराचा आस्वाद घ्यायचा होता. त्यामुळे तो तिचा नवरा घरी नसताना तिच्या घरी यायचा आणि बघता बघता त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू झाले. शिवाजी यालाही त्या योगिताच्या स्त्रीचे शरीराचे सुख घ्यायचे होते. त्यामुळे तो तिला भोगल्याशिवाय त्याला काही सुचत नव्हते. दोघांच्याही मनात वासनेची आग पेटल्याने त्या दोघांनीही लाज सोडली होती. आपला नवरा काम करण्यास घराबाहेर पडला की ती आपल्या प्रियकराला बोलावून घेत असे आणि त्यानंतर त्या दोघांची कामक्रीडा बंद खोलीत रंगत असे. त्यांचे हे प्रेमप्रकरण त्या छोट्या गावात फार काळ लपून राहिले नाही. त्या गावामध्ये त्या दोघांच्या अनैतिक संबंधाची चर्चा नातेवाईक, शेजारी पाजारी व सगळीकडे झाल्याने सिद्धेश्वरच्या घरची मंडळी वैतागली होती. योगितालाही कितीही समजावून सांगितले तरी ती कोणाचेही काही ऐकत नव्हते.
कोणी काही म्हटले तरी तिला त्याची पर्वा नव्हती. तिला आपल्या प्रियकराकडून शरीरसुख घेणे इतके समजत होते. या सगळ्या प्रकाराने तिचा पती सिद्धेश्वर हा हतबल झाला होता. त्याचे तिच्यापुढे काही चालत नव्हते. अखेर त्याने आपले गाव सोडण्याचा निर्णय घेतला. आपण तिला लांब घेऊन कुठेतरी गेलो तर तिचा नाद सुटेल असे त्याला वाटत होते आणि तसं त्याने घरच्यां त्यामुळे त्यांच्या घरच्यांनीही त्याला होकार दिला. त्यानंतर सिद्धेश्वर हा पुणे हडपसर ससाणे नगर येथे राहण्यास गेला. तो तिथे पाण्याच्या टँकरवर ड्रायव्हर म्हणून काम करू लागला. सिद्धेश्वरने आपला नऊ वर्षाचा मुलगा आपल्या आईवडिलाकडे ठेवला व त्याची सहा वर्षाची मुलगी ही त्याच्यासोबत पुण्यात राहत होती. आता योगिता ही पुण्यात आल्याने तिचा आणि शिवाजीचा संपर्क होणार नाही व ती हळूहळू त्याचा नाद सोडेल आणि आपल्या संसारात लक्ष देईल असे सिद्धेश्वरला वाटत होते. पण झाले मात्र उलटेच, कारण योगिता व शिवाजी हे स्वतः मोबाईल व्हॉट्सअपवर बोलत होते. आता त्या दोघांना भेटता येत नसल्याने योग्यत योगिता ही आपल्या नवऱ्यावर चिडत होती. आपला नवरा आपल्याला पुण्याला घेऊन आल्यामुळे आपल्या प्रियकराकडून शरीरसुख मिळत नाही म्हणून ती आपल्या नवऱ्यावर चिडून होती आणि हा राग ती आपला नवरा सिद्धेश्वरवर काढू लागली. त्याच्याशी ती वाद घालू लागली. मुद्दामच ती रात्रभर मोबाईलवर चॅटिंग करत शिवाजीशी बोलत असायची. तिचे हे वागणे सिद्धेश्वरला सतत खटकत होते. त्यामुळे सिद्धेश्वर हा योगिताला शिवीगाळ करायचा. तीही त्याला उलट उत्तर द्यायची आणि त्या दोघा नवरा बायकोत रोजच भांडणतंटा होत होता. आपल्या नवऱ्यामुळे आपल्या प्रियकराला भेटता येत नाही. सिद्धेश्वर नसता तर आपण शिवाजीसोबत शरीर सुख भोगले असते आणि आनंदात राहिलो असतो असे योगिताला वाटत होते. तर शिवाजीलाही वाटत होते की तिचा पती नसता तर आपण योगिताला रोजच मनसोक्त भोगता आले असते, तिला रोज रगडून काढता आले असते, पण तिचा पती असल्याने या सगळ्या सुखात अडचण निर्माण झाली आहे. एकूणच सिद्धेश्वर हा त्या दोघांच्या अनैतिक संबंधातील अडसर ठरला होता. हा अडसर बाजूला करून आयुष्यभर सुखात शरीरसुख घेण्याचे त्या दोघांनी प्लॅनिंग केले. योगिता व तिचा प्रियकर शिवाजी या दोघांनी सिद्धेश्वरचा काटा काढायचा प्लॅन केला. आपला नवरा घर सोडून गेला असे समजून लोक दुर्लक्ष करतील व त्यामुळे आपल्याला मजेत राहता येईल असा विचार करून त्या दोघांनी एक कट रचला.
योगिताने आपल्या प्रियकराकडून शरीराची भूक भागून घेण्यासाठी ती आपल्या नवऱ्याचा जीव घ्यायला तयार झाली. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी योगिताने आपला प्रियकर शिवाजीला फोन करून सांगितले की तू लवकर पुण्याला ये, सिद्धेश सिद्धेश्वरचा विषय एकदा संपवून टाक, त्याशिवाय पर्याय नाही. तुला मी कायमची हवी असेल तर त्याला संपवल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपली प्रेयसी योगिता अशी बोलल्यानंतर तो दुसऱ्याच दिवशी शिवाजी हा पुण्याला आला. तो पुन्हा पुण्याला आल्यानंतर त्याने योगिताला एका लॉजवर शरीरसुख घेण्यासाठी नेले. तेथे शरीरसुख घेतल्यानंतर तिने त्याला सांगितले की मी तुला फोन करते तेव्हा तू सर्व तयारीनिशी ये. योगिता ही मनसोक्त शरीरसुख घेऊन घरी परतली आणि आपला नवरा सिद्धेश्वर याच्या झोपण्याची ती वाट पाहू लागली. आपली जीवनसाथीच आपल्याला मारण्यासाठी टपून बसली आहे. तिचा प्रियकर आपला काळ बनून बाहेर दबा धरून बसला आहे याची किंचित जाणीवही सिद्धेश्वरला नव्हती. संध्याकाळचे जेवण करून सिद्धेश्वर हा झोपला. त्याला गाढ झोप लागल्यानंतर योगिताने आपला प्रियकर शिवाजीला फोन करून बोलावून घेतले. त्याला हळूच घरात घेतले व घरात येताच त्या दोघांनी शिवाजीचा गळा जोराने आवळला. शिवाजी याचा झोपेतच श्वास गुदमरू लागल्याने सिद्धेश्वर हा तडफडू लागला, पण शिवाजीने पकड घट्ट आवळल्याने त्याचे काही चालले नाही आणि काही वेळेतच सिद्धेश्वरचा श्वास थांबला व त्यामध्येच त्याचा जीव गेला. हे लक्षात येताच त्या दोघांचे समाधान झाले आणि ते दोघे सिद्धेश्वरच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या तयारीला लागले. योगिताने तिची जुनी साडी फाडली आणि त्या साडीने सिद्धेश्वरच्या मृतदेहाचे हातपाय बांधले. नंतर तो मृतदेह प्लॅस्टिकच्या पोत्यात भरला आणि रात्रीच्या काळोखात तो मृतदेह शिवाजीच्या दुचाकीवर ठेवून ते दोघे बाहेर पडले. कात्रज घाटाने सारोळा येथील नीरा नदीच्या पुलावर आले व तेथे त्यांनी ते पोते पाण्यात फेकून दिले. त्यानंतर रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास ते दोघे पुन्हा घरी परतले. त्यांच्या आता या त्यांच्या सुखातील जो सिद्धेश्वर हा अडसर होता तो संपला होता. कसलाही पुरावा मागे न ठेवता त्यांनी सारे उरकून घेतले असे त्यांना वाटत होते. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी अकरा सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नीरा नदीच्या पात्रामध्ये पोत्याचे तोंड बांधलेले दिसत होते. त्यामध्ये एक मृतदेह तरंगत असल्याचेही दिसत होते. परंतु तो मृतदेह एक महिलेचा आहे की पुरुषाचा आहे हे समजणे कठीण होते.
कारण ते पोते फुगलेले दिसत होते. त्या मृतदेहाची दुर्गंधी पसरली होती. याची खबर राजगड पोलिसांना देण्यात आली. लगेचच राजगड पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी ते पोते मोकळे करून मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी त्या मृतदेहाची बारकाईने पाहणी केली. राजगड पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेहाची बारकाईने तपासणी केली व मृतदेहाच्या उजव्या हाताच्या पंजाच्या मागे ओम असे गोंदलेले होते. त्यानंतर सिद्धेश्वरचा मृतदेह भोर येथील रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. मृतदेहाचा तपास व ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळी तपास पथके तयार करण्यात आली. पोलिसांनी मृतदेहाचा तपास घेतला तेव्हा तो सिद्धेश्वर याचा असल्याचे पोलिसांना कळाले. पोलीस हे सिद्धेश्वर भिसे यांच्या घरी गेले. त्यावेळी घरामध्ये सिद्धेश्वरची बायको योगिता सिद्धेश्वर भिसे वय वर्ष तीस ही होती. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली तेव्हा तिचे बोलणे वागणे पोलीस पथकाला संशयास्पद वाटत होते. पोलिसांना सांगितले की माझे पती सिद्धेश्वर मिसिंग झाल्याची खबर मी काळेपडळ पोलीस स्टेशनला दिली होती, परंतु तिने गोंदलेले ओम अक्षर सांगितले नव्हते. मयत सिद्धेश सिद्धेश्वर याचे दोन भाऊ, आई वडील व त्यांचा मुलगा गावाला होता. त्यांनाही खबर दिल्याने त्यांच्याकडे बारकाईने माहिती घेतली असता तेव्हा योगिता व सिद्धेश्वर यांच्यामध्ये सतत वाद होत होते आणि योगिता हिचे तिच्या शाळेतील प्रियकरासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांच्या हाती लागली. त्यानंतर पोलिसांनी योगिता हिची सखोल चौकशी केली आणि काही वेळेतच पोलिसांनी तिला बोलते करण्यात यश मिळवले. तिने दिलेल्या माहितीमध्ये शिवाजी याचे नाव समोर आले. त्यानंतर पोलिसांनी शिवाजी व योगिताला अटक करून राजगड पोलीस स्टेशनला आणले व त्या दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी सिद्धेश्वर याची पत्नी योगिता व तिचा प्रियकर शिवाजी या दोघांच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.